हो, आज जमा झाले पैसे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता. तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना लाडक्या बहिणींनो, अखेर हप्ता सुरू झाला. या हप्त्यामुळे सर्व बहिणी खुश झाल्या, कारण बघा वेळेवर हप्ता येतच नव्हता, त्यामुळे सर्वजण वाट बघू लागले होते पैसे आज येतील उद्या येतील, परंतु हप्ता काही जमा होतच नव्हता. अखेर सुरुवात झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑगस्टचा हप्ता टाकण्यात येत आहे. हो, ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण हप्ता आलेला आहे बहिणींच्या खात्यामध्ये. हो, चेक करा मोबाईलचे SMS, पैसे तुम्हाला पण आले असतील. ज्यांना कोणाला आले नसेल त्यांना पुढील 1-2 तासात पैसे येऊन जातील, कारण हप्ता आता सुरू झालेला आहे. कोणत्या क्षणी हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. ओके.